चालते तेही सांगितलेलं आहे. तर आज काय झालं ते सांगते मी तुम्हाला.
म्हणजे थांबा टायमिंग सांगते, 6 वाजून
हे असं आहे. तर ह्याही साडीचं मला ॲड करायचं आहे.
ह्या साड्या दाखवायच्या असतात, मॉडेल तर त्यांच्या असतात, पण मग 700-800 असतात, पण मला ते डिस्काउंटमध्ये घेतात, पण मी तीच साडी हे करेल. आणि ह्याचा घोळ तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने ह्याचा घोळ आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ह्या साडीचं मी ऑलरेडी एक लहान साडी शिवले, कल्पना साडी, त्याचा कटिंगचा स्टिचिंगचा व्हिडिओही टाकलेला आहे. आणि कशा पद्धतीने ती मोठी साईज म्हणजे साईज आता जी 1 वर्षाची आहे त्यानंतर उसवल्यानंतर ती 4 चालते तेही सांगितलेलं आहे. तर आज काय झालं ते सांगते मी तुम्हाला. कधी कधी आपण प्लॅनिंग करतो तशी कामं होत नाहीत. आज माहिती नाही कसला कंटाळा आला होता, दुपारपर्यंत मी कामं केले आणि नंतर मला झोप येत होती. मी सरळ सगळं काम ठेवून दिलं आणि सोडून दिलं का म्हणजे काय नाही, चला आज झोपून घेऊया. आणि मी 3ला झोपले आणि मुलीला सांगितलं 3:30ला उठवतो मला. ती मला 3:30ला 2-3दा उठवली, मी काय उठले नाही. मी उठले डायरेक्ट 5ला, म्हणजे मी 1.5 तास झोपले. आणि ऊन पाहिलं तर असा कडक ऊन आहे. कधी कधी कसं असतं, अर्जंट नाही आहे ना शिवायचं. हे मला साडी शिवायची, हे खास ह्याचं शूट पण आहे. आत्ता मी ते काय करू, आज नाही उद्या शिवून घेते, कारण पाडवा झाल्यानंतर कुठं तर एक थोडासा कंटिन्यू कामं केल्यानंतर कुठं तर थोडा थकवा आला, तर मी म्हणले चालेल आराम करणं गरजेचं आहे. मग आत्ता 5:30 वाजलेत. माझं स्वयंपाक आज सकाळी मी थोडंसं जास्त केले होते, संध्याकाळी फक्त मला भाजी करायचं आहे आणि गरम भात करायचा आहे. म्हणलं आत्ता शिवून घेऊया. म्हणजे शिवणारी जर व्यक्ती असेल तिचा मन का शांत होणार नाही, असा प्रकार आहे. चला हे कटिंग करून घेते. आत्ता 5:20 झाले तसं बघायला गेलं तर किती वाजेपर्यंत होणार आहे. आज इतकं फास्ट करणार नाही, जबरदस्तीने मी शिलाईचं काम करते असं वाटायला लागले मला. बघूया शिवताना चेंज होतं का माझं माइंड.
बरोबर वाजलेत 6:45, नाही नाही 6:50, म्हणजे 6:45च्या, म्हणजे थांबा टायमिंग सांगते, 6 वाजून 47-48 मिनिट झाले. तर माझी साडी किती शिवून झाली ते दाखवते. कंटाळा आला होता, आज सगळं झालं होतं, पण म्हणजे नाही बाबा आज नाही शिवलं तर परत ते उद्या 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 असं एक एक दिवस गॅप घेतलं तर किती वाटेल. थांबा साडी पाहूया. कोणाचा तर फोन येतोय, मग तो फोन घेते आणि मग तुम्हाला बोलते.
हे नारळ फोडलं होतं पाडव्या, गुढीपाडव्याला, तर ओलं कोणी खात नव्हतं तर सुकवून घेतलं. हे पण काढून ठेवते. आत्ता थोडंसं थंड वाटतं बाहेर पाहिल्यानंतर आणि घरात पण प्रचंड गरमी आहे. ही अशी साडी शिवून झाले. मला वाटतं अशा साडीचं पण मी एकदा ॲड केलेलं, तो कलर कोणता होता माझ्या लक्षात नाही, नाही नाही डार्क रेड आणि ग्रीन बॉर्डर काहीतरी होतं. हा बॉटल ग्रीन आहे डार्क, आणि ह्याच्यावरती अशी काठ हे असं आहे.
तर ह्याही साडीचं मला ॲड करायचं आहे. हे कट ब्राह्मणीमध्येच आहे, डबल काष्टा आहे. कारण वेळेचं थोडंसं कुठंतरी मला हे होतं आहे, कारण हे साडी घालायची तर नऊवारी व्यवस्थित मला तयारी करावं लागते. असंच चला बाबा घालू असं नाही होत. तर मेन काय आहे, आज माझा कंटाळा आलेलाचा त्याचा किती मला तो इफेक्ट होतो ते मी तुम्हाला दाखवलं. म्हणजे झालं शिवून, थोडंफार राहिलं. ह्याचा पदर बघा, इतका सुंदर पदर आहे, कॉम्बिनेशन. हे जे बॉर्डर आहे ना हे मरून येतं, रेडिश मरून आहे आणि पदरामध्ये पूर्ण रेड कलर येतो. म्हणजे काय होतं, हे ग्रीन आणि रेड जे मिक्स होऊन ना काटाचं थोडंसं कलर चेंज होतं आणि पदराचं थोडंसं कलर चेंज होतं. शक्यतो इथं तुम्ही पाहिल्यानंतर हा थोडा बघा आणि हा ह्याच्यामध्ये किती फरक आहे. मी ब्लाऊज शक्यतो ह्या काटाचं तुम्हाला रिफर करेन. मी स्वतःसुद्धा तसंच मॅचिंग करते. कधी कधी ह्याला 19-20 मिळतं जुळतं. मी ह्याच्यावरती ब्लाउजेस खास माझ्यासाठी मी डिझाईन करत नाही, कारण तेवढं वेळ नसते. आणि दरेक साडीवरती मी ब्लाऊज अगर शिवायला लागले आणि ते ब्लाऊज मला वापरण्यात येईल. माझ्याकडे ज्या जुन्या ब्लाउजेस आहेत ते परफेक्ट कुठं ना कुठं मॅचिंग होऊन जातात, तर ते वेअर करते. आत्ता ही एवढी शिवून झाले आणि हे शूटिंग घेईपर्यंत मला वाटतं 7 वाजतील. त्यानंतर मला कुकर लावायचं आहे. आज मी चणे उकडणार आहे आणि स्वयंपाक थोडा आहे बोलले आणि फोडणीची डाळ करणार आहे आणि गरमागरम भात ते मस्तपैकी जेवणार आहे. आता कुकर लावायला जाते, मला अर्धा तास लागेल. दिवाबत्ती करायचं आहे, सगळं करून घेतल्यानंतर म्हणजे 7:30पर्यंत इतका वेळ होईल. बाकी त्याच्या ह्याच्या समोरचे प्लेट घेणार आहे शाही मस्तानीच्या, त्यानंतर शिवायला एक अर्धा तास म्हणजे 8:30पर्यंत होऊन जाईल असं मला तरी वाटतं. आणि मला कुठं जायचं आहे तिथेही जावं लागेल. तर असं मी मुद्दाम असं पसरवून ठेवलं आहे, म्हणजे हा एवढा घेर असतो ह्याचा आणि ह्याला घोळ भरपूर घेते. का उंची कमी असेल, काठ मोठे असतील तर उंचीला अगर कमी पडत असेल छोटंसं काठ जोडतो. वरती इथं जॉईंट केलं ना ते दिसून येतं आणि ते धागे निघतात, हा एक गोंधळ होतो. चालेल, आधी कुकर लावून घेते, मग त्यानंतर ह्याच्या प्लेट करते, मग भेटते. चला ह्याच्या प्लेट करून घेतले. इतके सुंदर दिसतात ना हे प्लेट करायला. आता खूप अशी प्रॅक्टिस झाली आहे मला, पटकन मी शिवून घेते. आणि हा जो वरचा हा जो आहे तो कट करायचा. मिऱ्या किती आहेत सुरुवातीला 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 आहेत. हां, 12 15 16. हे आत्ता मी असं पिनअप केले. ही साडी ठेवणार त्याच्यावरती, ते व्यवस्थित आहे का पाहणार, मग त्यानंतर त्याच्या मापाने कट करणार. हा सगळ्यात मोठा टास्क असतो नऊवारीमध्ये. हे जरा तुमचा घोळ कमी आला, प्लेटा कमी आला, भलं आता तुम्हाला हे जे प्लेटाची उंची आहे ना ती ही जी आहे ना रुंदी ती व्यवस्थित घ्यावं लागते, एकसारखी दिसते. ह्याच्यात कमी जास्त झालं तर तुमच्या साडीचा पूर्ण लुक जातो, तुम्हाला टक करावं लागतं. पण मी अशी परफेक्ट शिवते की टक करण्याचा हे पण होत नाही, म्हणजे गरजही पडत नाही. तर असा मस्तपैकी तयार झाला आहे. आता मी तो हे जे साडी तसंच ठेवले ते घेणार आहे आणि त्याच्यावरती ठेवून मी ते कट करणार आहे. हे असं ठेवून घेते आणि कट करते. ते मी जे अंदाजाने मिऱ्या टाकते ते बरोबर होतात. आणि ह्या साडीची कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहेत, धनश्रीची जी रेड कलरची शिवले होते तर ते तुम्ही पाहू शकता. आणि हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येते की कशा पद्धतीने आपण शिवतो. ह्याला प्रॅक्टिसची खूप गरज आहे, तर तुम्हाला इझिली जमतं. असं अगर तुम्ही वेळ लावून शिवलं तर कटिंग बिटिंग पकडून, मला प्रॅक्टिस आहे म्हणून 2 तास पकडा, तुम्ही नवीन असेल दिवसाला एखादीही साडी तुमची होऊ शकते. तर चालेल, हे करून घेते, त्यानंतर दाखवते. साडी पूर्ण शिवून झाली. मला रात्री एक कामासाठी जायचं होतं, मी तिकडं जाऊन आले, साडी अशीच ठेवली आणि आत्ता मी तुम्हाला ही साडी दाखवते. तर पूर्ण शिवून झाले आणि सगळं आवरले. सकाळ झाले, सकाळचे वाजलेत आत्ता 9:45 आणि ही साडी मी शक्यतो रामनवमीला घालणार आहे. व्हिडिओ मागे पुढे येईल, पण काल इतका कंटाळा आला होता, पण तरी ती साडी शिवून झाली माझी. भिजलेली दिसते कारण मी पूर्ण एक्सरसाइज केलं आहे. एक्सरसाइज केल्यानंतर एक अर्धा तासानंतर मी आंघोळीला जाते, कारण पटकन आंघोळीला जायचं नाही बोलतात. कंपल्सरी मी एक्सरसाइज करते. मध्ये कधी कधी गॅप होतं, शिलाईच्या कामामुळे बॅक पेन किंवा मानेचं किंवा हे काय बोलतात कमरेचा हा त्रास होत असतो, असंही कंपल्सरी सगळे सांगतात आणि ते कुठंतरी बरोबर आहे, कारण तुम्ही कंटिन्यू 7-8 तास त्या मशीनवरती एका ठिकाणी बसून असता. मध्ये मध्ये मी उठून गॅप घेते, त्याच्यावरतीही मी व्हिडिओ केलेला आहे की कसा गॅप घेऊन मी कामं करते. तर साडी दाखवते, साडी आणि ही रेंटवरती देतात किंवा विकत असं दोन्ही असतं त्यांचं. म्हणजे माझ्याकडे शिवताना ते रेंटवर साठी शिवून घेतात आणि कुणी अचानक त्यांच्या दुकानामध्ये कुठला ग्राहक आला आणि त्यांना ती साडी आवडली तर ते सेलही करतात. पण होतं का नेमकं, ह्या साड्या दाखवायच्या असतात, मॉडेल तर त्यांच्या असतात, पण माझ्याकडे शिवल्यानंतर माझे जे पॅटर्न असतं व्यवस्थित, म्हणजे थोड्याशा माझ्या एजच्या, म्हणजे 40 ते 50च्या मधल्या, आणि पोटाचा थोडासा घेर असतो, मग त्यांना ते कन्फ्यूज होतं की आम्हाला कसं दिसेल. आता ज्या अंगाने बारीक आहेत, ज्या शेपमध्ये असतात, म्हणजे पोटाचा घेर ते नसतो, त्यांना त्या साड्या छानच दिसतात. पण आपणाला पोटाचा घेर आहे तर मी खूप जाड दिसेन का, मी खूप अशी हे दिसेन का, हे कुठंतरी सगळ्यांच्या डोक्यात असतं. ह्याच्या मी मिऱ्या अगदी व्यवस्थित करून घेते. तर त्यामुळं मी एकदा सुरुवातीला शूट केलं तर त्यानंतर ते कधी सांगतात तेव्हा मी ते शूट करते. आणि कुठलाही कार्यक्रम असेल तर मी त्या कार्यक्रमापुरतं ती साडी शूट करताना वापरतो. आणि मीही ज्या दिवशी मी शूट करते त्यांच्याकडून असेल तर त्याचं काही ते लोक हे करत नाहीत, म्हणजे चार्जेस करत नाहीत. पण मी कार्यक्रमाला अगर वापरली ती साडी रेंटवरती, तर मलाही रेंट द्यावं लागतं, कारण त्यांची साडी पहिल्यांदा तर नवीन कोरी असते, त्यांना एकदम रेंट जास्त असतं. म्हणजे रेग्युलर अगर 500 घेत असेल तर 700-800 असतं, पण मला ते डिस्काउंटमध्ये घेतात. पण मी त्यांना, कारण तेही त्यांचं बरोबर आहे, त्यांचं कामच त्याच्यावरती आहे. अगर मी शिवलेली तेवढंच मी शूट करण्यासाठी तेवढंच सांगितलं ठीक आहे, पण कुठल्या कार्यक्रमाला मी वापरले इन the sense मी 2-3 तास ती साडी वापरली, कारण शूट करताना मला अर्धा तासच ते वापरावं लागतं, तर तेव्हा काही नसतं. पण मी कार्यक्रमाला वापरले किंवा मी माझ्या कोणा मैत्रिणींसाठी मागवले तर तेव्हा तर रेंटच असते, त्यात मला काही पर्सेंटेज नसतं, मी डायरेक्ट त्यांनाच हे करते, कारण 500 तरी कमीत कमी ते भाडं घेतात, तेही ओळखीनं असेल तर.
तर त्याच्यात मी काही एक टक्केवारी हे माझं हेच नाही, कारण मला रेग्युलर काम येतं. पण मी जेव्हा वापरते ते मला थोडंफार डिस्काउंट देतात, पण मी स्वतःहून त्यांना ते चार्जेस देते. अगर 2-3 तास कुठल्या कार्यक्रमाला, असं की ग्रुपचा कार्यक्रम आहे, पाडव्यासाठी किंवा कुठल्या ह्याच्यासाठी वापरलं तर मी देते, हे तुम्हालाही सांगते. म्हणजे सवलत ही नसतेच कुणालाही. तर ह्याच्या मी मिऱ्यांचं काय झालं, हां, तर ही आहे शाही मस्तानी. तर ह्याच्यामध्ये त्यांनी अजून एक साडी दिलेली आहे, जी आहे कट ब्राह्मणीमध्ये. शक्यतो ती साडी मी मला शूटसाठी घालायला सांगितले, ही वाली नाही, पण दोन्ही साड्या सेम आहेत, दोन्ही साड्या सेम आहेत. मी आता ही घालेन की ती घालेन मला ही अंदाज नाही आहे. मला जास्त करून कट ब्राह्मणीचं थोडंसं आता फॅशन आहे, तर तीच साडी हे करेल. आणि ह्याचा घोळ तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने ह्याचा घोळ आहे. सेम आहे कट ब्राह्मणी. मला वाटतं मी नाही हे शूट घेतलं, पण तेच मी हे करेन, शक्यतो वेअर करेन असं मी म्हणते. बघूया, सेमच आहे ती ही साडी, काही त्याच्यात फरक नाही आहे. तर अशा पद्धतीने हा साडी शिवून झाले. कालचं मी बघायला गेलं तर तुम्ही हे पाहिलं की कंटाळा आला होता, नको वाटत होतं, असं कधी कधी होतं आपल्यासोबत. तर त्या दिवशी ठीक आहे, आराम करायचा. मग संध्याकाळनंतर तुमची इच्छा झाली तर तुम्ही काम करायचं, नाही तर रेग्युलर अगर तुम्ही काम केलं नाही तर ते तुमचं काय बोलतात हे ऑर्डर वाढत जाणार. मग एकाच दिवशी तुम्ही कंटाळा, जिथं रोजचे तुम्ही 2-2 3-3 शिवता, एकाच दिवशी 5-6 शिवायला लागलं तर आपणही थकू, आपली चिडचिड होईल, घरच्यांचीही चिडचिड होईल. त्यापेक्षा रेग्युलर करायचं. कालचा मी तेवढा ब्रेक घेतला ते ठीक आहे, पण आजचं मी सगळं काम करणार आहे. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बघूया आता मी कुठली नेमकी साडी वेअर करणार आहे, ही ती कितीही त्यांना विचारते. मला त्यांनी मला वाटतं ब्राह्मणीच सांगितली आहे, तर बघूया जे ते सांगतील त्याच्यावरती आहे. आणि मला अगर वापरायचं असेल तर ते वेगळं असणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. मी परत बोलायला लागले बहुतेक असं वाटायला लागले. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.